मारुतीरायांची हीच इच्छा असेल तर माझ्याच हातून नवीन भव्य कमान उभारली जाईल, विनोद सोनवणे. योगराज कंस्ट्रक्शन मुक्ताईनगरचे संचालक विनोद नामदेव सोनवणे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना प्रख्यात तीर्थक्षेत्र जागृत हनुमान मंदिर शिरसाळा स्वागत कमान दुर्घटनेबाबत माहिती दिली की हिंगणा फाट्याजवळील स्वागत कमान त्यांच्या डंपर चालकाच्या अनावधानामुळे धडकून कोसळल्याची घटना घडली. या संदर्भात सोनवणे यांनी म्हटलंय, या घटनेत माझा अथवा ड्रायव्हरचा कोणाचाही भावना दुखावण्याचा हेतू नव्हता. मारुतीरायांची कृपा असेल तर माझ्याच हातून नवीन आणि भव्य कमान उभारली जाईल आणि याबाबत मंदिराच्या विश्वस्तांना आधीच कळवलेलं असून माझ्या भाग्याने हे बांधकाम मी करणार आहे. ते पुढे म्हणाले की आधीपेक्षा अधिक भव्य आणि दिव्य अशी कमान उभारण्यासाठी लागणारी जागा शेतकऱ्यांच्या चर्चेतून मिळवली जाईल. पंचक्रोशीतील जनता जाणून आहे, भक्तांच्या मागणीनुसार मी नेहमीच हनुमान मंदिरासाठी कार्य करण्यास तत्पर आहे. पहा नेमके विनोद सोनवणे काय म्हणाले.
जय श्रीराम, जय हनुमान. मी विनोद नामदेव सोनवणे, योगराज कंस्ट्रक्शन, मुक्ताईनगर. मारुतीराया संकटमोचक यांना माझा प्रणाम. सर्व हनुमान भक्तांना मी सांगू इच्छितो की प्रख्यात तीर्थक्षेत्र जागृत हनुमान मंदिर शिरसाळा स्वागत कमान हिंगणा फाट्याजवळ होती. ती माझ्या डंपर ड्रायव्हरला कमानीचा उंचीचा अंदाज न आल्यामुळे कमानीला धक्का लागून कमान कोसळली. माझा किंवा माझ्या ड्रायव्हरचा कोणाच्याही भावना दुखावण्याचा हेतू नव्हता. अनावधानाने ही घटना घडलेली आहे. मारुतीरायांना माझ्या हातूनच नवीन कमान बांधायची असेल म्हणून या प्रसंगाला मी माध्यम बनलो आहे. तरी मी नवीन भव्य सुंदर अशी स्वागत कमान लवकरच बांधून देणार आहे. मंदिराच्या विश्वास्तांना आधीच मी याची माहिती दिलेली आहे. माझ्या हातून कमानीचे बांधकाम होणार आहे हे मी माझे भाग्य समजतो. जी कमान होती त्यापेक्षा खूप भव्य दिव्य अशी कमान मी बांधून देणार असल्यामुळे आजूबाजूच्या शेतात बांधकाम करावे लागणार आहे. त्याकरिता आजूबाजूच्या शेतकऱ्यांशी चर्चा करून जागा देण्यासाठी मी विनंती करेल. तसेच माझ्या वाहनाच्या धडक्यात ही कमान जरी पडली नसती आणि हनुमान भक्तांनी जर मला नवीन कमान उभारण्याची मागणी केली असती तरी मी भव्य अशी कमान बांधून दिली असती. पंचक्रोशीतील जनतेला सुद्धा याची माहिती आहे.
मी संप्रदायिक कुटुंबात जन्मलेला आहे. मला लहानपणापासूनच संप्रदायाची आवड आहे व मला अन्नदानाचीही खूप प्रमाणात आवड आहे. हिंगणा फाटा ते शिरसाळा हा 1.5 किलोमीटरचा रस्ता मला मिळालेला असून हा रस्ता 5.5 मीटरचा आधीचा आहे व नवीन रस्ता रुंदीकरण करून 12 मीटरचा करावायचा आहे. रुंदीकरण करण्यासाठी रस्त्याच्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की शासनाने आमच्या जमिनीचा मोबदला दिल्याशिवाय आम्ही काम करू देणार नाही. या शेतकऱ्याच्या भूमिकेमुळे रस्त्याच्या कामास विलंब होत आहे. या संदर्भात मी संबंधित विभागाकडे वेळोवेळी पत्रव्यवहार सुद्धा केलेला आहे. तरी शासनाने, प्रशासनाने याकडे लक्ष देऊन लवकरात लवकर मार्ग काढावा, जेणेकरून मला रस्त्याचे काम लवकर पूर्ण करता येईल. जय श्रीराम, जय.
Uttar Maharashtra News Network करिता जिल्हा प्रतिनिधी विठ्ठल धनगर, मुक्ताईनगर, जळगाव.